तू म्हणाली की आज सगळं बाबांना देण्यासाठी आहे, पण सवयीप्रमाणे मी आज पण मागायला चाललोय, तर त्याला काही पर्याय नाही. तर मला असं सांगायचं आहे की फार कौतुकाची गोष्ट मला सांगायची आहे की माझा मुलगा ब्राझीलला असतो फुटबॉलला, बहुतेक जणांना माहिती आहे. आणि आमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी जास्तीत जास्त देवबाबांचं करत असेल बायकोबरोबर तर तो माझा मुलगा आहे. म्हणजे आज पण तो सकाळी जर का 6ला ट्रेनिंग असेल तर तो 5ला उठून गार पाण्याने आंघोळ करून देवबाबांचं करूनच प्रॅक्टिसला जातो. म्हणजे तो वेगळंच काहीतरी करतो जे मी कधीच नाही करू शकणार. तर त्याला गणपतीचं फार आहे. आणि आता तो मागच्या 30 मेला तो तिकडे गेला. त्याच्या आदल्या वर्षी पण गणपतीसाठी तो फक्त इंडियात आला की त्या गणपतीचं खूप आहे. तर यावेळा पण तो म्हणाला की बाबा आता गणपतीला, तर म्हटलं आपली एवढी अवकात नाही की गणपतीसाठी तुला तिकडे एवढं तिकीट काढून तर काय करायचं काय करायचं. पण त्याला गणपतीचं फार आहे. You will not imagine, Sao पावलोमध्ये माझा मित्र आहे ज्याचं हॉटेल आहे जिथे बीफ आणि सगळं म्हणजे सगळं असंच बनतं, व्हेज फार कमी बनतं. तर त्यांनी मला फोन केला की अरे धनंजय, आर्यन काय करतोय? तर म्हटलं नाही क्लबमध्ये आहे आता 5-6 दिवस. तो म्हणतो माझ्याकडे गणपती असतो 10 दिवस साव पावलोमध्ये, तर तुझा मुलाला यायचं असेल तर येऊन दे ना. तर म्हणलं अरे त्याला गणपती इकडे यायचं रडत होता तर साव पावलोला गणपतीला. तर म्हटलं मी आर्यनला बोललो की म्हटलं अरे माझं बसचं तिकीट काढ आणि तो विजय मामा तो डोंबिवलीचाच आहे, तर 25 वर्ष तिकडे राहतो, तो विजय मामाच्या घरी गणपती असतो तर तू तिकडे जा. तर तो बोलला अरे बाबा आता 10 दिवस त्याच्याकडे गणपती आहे म्हणजे व्हेज नॉन व्हेज म्हणजे असं सगळं गणपती आहे म्हणून. तर गेलो हॉटेलला, तर असं मोठंच्या मोठं हॉटेल आहे, मोठं इन the sense एक 15-20 सीटर. तर एका साईडला गणपती ठेवलेला छान आरती बिरती, दुसऱ्या साईडला आर्यन बसून तंदुरी चिकन खायचा. म्हणजे त्याचे दोन्ही गोष्टी, म्हणजे देवाचं कारण हॉटेल आहे ते बंद करू शकत नाहीत, तर ते हॉटेल चालायचं, त्या साईडला तो आपला इथे आरती आणि इकडे आपलं संध्याकाळ झालं की त्याचं नॉनव्हेज खायचा, म्हणजे जेणे त्याच्या हेल्थला पण काही फरक नाही पडला. आणि असे पूर्ण 10 दिवस, पूर्ण 10 दिवस सकाळ संध्याकाळ तो देवाची गणपतीची आरती करायचा. आता उत्तर सगळं झालं, मग शलाका म्हणायची की अरे कधी हा प्रोफेशनल बनणार, कधी हा प्रोफेशनल बनणार, एवढे पैसे जात आहेत, मुलगा लांब राहतोय. तर 13 तारखेला बाबांचं वाढदिवस आहे, तर त्याच्या आधी काहीतरी चांगली न्यूज आर्यनची यावी. तर मी तिला म्हणलं की तुला काय मस्करी वाटते का, म्हणजे प्रोफेशनल फुटबॉलमध्ये, ते पण ब्राझीलमध्ये, होणं is not a joke. इथे भारतात होता होता मारामारी आहे. 5 दिवसापूर्वी आम्हाला फोन आला रात्री सरांचा की तुम्हाला आर्यनला प्रोफेशनल करण्याबद्दल तुमचं काय मत आहे, हे ते मला पोर्चुगीजमध्ये विचारतात. म्हणजे मला समजायला किती वेळ लागला असेल तुम्हाला कळेल. मग त्यांनी जे बोललं ते मी टाईप करतोय, ट्रान्सलेट करतोय. मग त्यांनी व्हॉइस मेसेज पाठवला पोर्चुगीजमध्ये, तो 15 मित्रांना पाठवतोय की बाबा ह्याचा अर्थ काय. मग तिकडच्याने तो अर्थ समजवला. अर्थ समजवल्यावर म्हणलं रे साहजिकच आम्हाला प्रोफेशनलसाठी तर त्याला इतके वर्ष आम्ही करतोय असं. मग तो हो म्हणायचं तेवढा ज्यांनी ट्रान्सलेट केलं त्यांनी फोन केला की बाबा तू परत कोणाला तरी विचार, आम्ही ट्रान्सलेट बरोबर केलंय ना. मग परत आमची हवा टाईट की बाबा आम्ही हो म्हणतोय, कशाला हो म्हणतोय हे पण माहीत नाही. तर मग शेवटी शलाकाचे आई बाबा, नीरज सगळे बोलले की बाबांचं नाव घे आणि हो म्हणा. आणि बघा आज 13 तारीख आहे, मागच्या फ्रायडेला आर्यन प्रोफेशनल म्हणून एक छोटा क्लब आहे फुटबॉलचा, पण प्रोफेशनल म्हणून वयाच्या 19 वर्षी सिलेक्ट झाला. आता पुढील 6 महिने त्याचं ट्रेनिंग चालेल ॲज अ प्रोफेशनल, पण तो अंडर 20 पण खेळणार आहे आणि प्रोफेशनल पण खेळणार आहे. तर त्याचं प्रोफेशनचं जसं डॉक्टरचं कार्ड येतं ना, तसं ते प्रोफेशनलचं फिफाचं कार्ड येतं, तर ते यायला 60 दिवस लागतात. तर आजपासून 6 महिने he will play as a professional, आणि त्याच्यानंतर जशी बाबांची इच्छा असेल तसं कुठला ऑप्शन करून कुठला क्लब त्याला घेईल आणि त्याची प्रोफेशनल वाटचाल चालू होईल. आणि हे पूर्ण म्हणजे आर्यन पण कबूल करतो की बाबा नसते तर तो इथे असा एकटा, ना टीव्ही नाही, मित्र नाही, काय नाही, आणि त्याला तर कसली हाऊस पण नाही, म्हणजे असं की तो क्लबिंग करेल किंवा एक तर पैसे पण नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला शौक पण नाही की बाबा मित्रांबरोबर क्लबिंगला जाईल, इकडे जाईल. त्याला विचारलं तर मित्र मित्र कोणी 2 वर्ष झाली एकही मित्र नाही, तो हेच माझे मित्र, ह्याच्या भरोशावर मी आहे. आणि आता त्याला पण आज आपण सकाळी 4:30ला तिकडं आपण देवाचं इकडचं बाबांचं दाखवलं, तो प्रचंड तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनी माझ्या मुलाचं म्हणजे खरंच पुढे काय होईल माहीत नाही, पण आजच्या दिवशी जे झालंय ते अनबिलिव्हेबल आहे, कारण आम्हाला काहीही त्यातलं नॉलेज नाही. जे आणि तिकडे जे आम्हाला त्याचे सर भेटले आहेत एल्टन म्हणून, तो पण देवभोळा माणूस आहे. म्हणजे त्याला पण आपण असं कधी म्हटलं ना की सर सगळं तुमच्यावर झालं, तो मी करणार कोण नाही, तो देव आहे तो करतो आणि तुझ्या मुलाची मेहनत, मी काही नाही, मी I am just a person who is helping you. म्हणजे असं म्हणजे तुम्ही देवाचं करता असं माझं मत व्हायला लागलंय की तुम्हाला पण तशीच माणसं भेटायला लागतात. म्हणजे त्याला भले ते ख्रिश्चन आहेत, ते त्यांचं जीजसचं करतात, पण ते पण तेवढेच देव भोळे. तर ते आर्यनला सांगतात की बाबा तू देवाचं केलं का तुझं आजचं, उद्या मॅच आहे, म्हणजे असं एवढं. तर हा आमचा अनुभव. आणि हे आम्हाला म्हणजे काकींना आणि आम्हाला सगळ्यांना ह्या ग्रुपला पण सांगायचं होतं की सगळ्यांच्या ह्यानी ब्लेसिंग्सनी आणि सगळ्यांच्या इच्छेने आज आर्यन मार्गी लागला.